श्री स्वामी समर्थ. बघा आता तीन वाजले होते, सव्वा तीन झाले असतील. आता मी सेवेला लागणार होती तीन नंतर. आता जेवढ्या सेवा होतील तेवढ्या आता मी करून घेणार आहे. आता कुंकुमार्चन करून घेणार आहे. कवड्यांची सेवा आहे, तर चला तुमच्यासोबत मी शेअर करते की मी आज अक्षय तृतीयाच्या कोणत्या कोणत्या सेवा केल्या आहे तुमच्यासोबत. बघा, कोणतीही सेवा करताना आपण गणपतीची सेवा करत असतो. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ती कोणती घ्यायची आधी?
श्री कुलदेवताय धनदाई माता की जय. दीप समर्पयामि, अगरबत्ती समर्पयामि. हरि ओम. हिरण्यवर्णमारणे सुवर्णचक्रांसंदवेम लक्ष्मी जातवेदम आवा ताम आव जातवेदो लक्ष्मी लक्ष्मीमणपगामिनीं यस्यं हिरण्यविन्दगामश पुरुषाणहम् अश्वपूर्वारथमध्या हस्तिनानन्दौ प्रबोधिनीं श्रियं देवीं श्रीमादेवी जुषतां कास्ममितहीनपक्कमाता ज्वालांतितुप्तं तर्मयन्ति ही पद्यसितपदम.
अशा पद्धतीने मी कुलदेवतेचं कुंकुमार्चन करून घेतलं. हा मी छोटासा फोटो त्याच्या कुंकुमार्चन करण्यासाठी आणला होता. हा कुल धनदाई मातेचा फोटो आहे. हा म्हसदी तालुक्यात येते ही आमची देवी. तर बघा, अशा प्रकारे माझ्या छानपैकी कुंकुमार्चनही झालं. कुलदे कुलदेवतेच्या फोटोवर मूर्ती नसेल तर फोटोवर असं आपण कुंकुमार्चन करू शकतो.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे.
खालून वर करायचं असतो.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे.
श्रीसूक्त अकरा वेळा, सोळा वेळा बोलू शकतो आपण.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे.
महालक्ष्मी अष्टकमही तुम्ही बोलू शकता सोळा वेळा, अठरा वेळा.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे.
खूप मस्त असं म्हणजे प्रसन्न वाटतं आपण अशी पूजा वगैरे केली तर.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः.
मी काही जास्त मोठी असं म्हणजे डेकोरेशन वगैरे काही केलं नाही आहे.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः.
तुम्ही दिसताय फुलं पण नाही आहे, कारण की काल आम्ही गुरुवारचं दिवसभर बाहेर होतो म्हणून फुलं पण आणायला जमले नाही.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः.
आणि खूप काल दिवसभर म्हणजे थकलेलो पण होतो. सकाळी पुरणपोळीचा पण स्वयंपाक करायचा होता, तो केला, आगारी टाकली पितरांना. मग आता तीन वाजता मी म्हणजे दुपारी थोडा आराम पण करून घेतला आणि दुपारी तर सकाळी लवकर उठली, आ जिना वगैरे सर्व स्वच्छ केला, हळदीचं लेपन केलं, धूप दीप अगरबत्ती सगळं दाखवलं मीने.
आणि पितरांनाही आमंत्रण दिलं की तुम्ही आज आमच्या घरी या असं म्हणून दक्षिण दिशेकडे तोंड करून. नंतर मी आता तीन वाजता ज्या सेवा आहेत जेवढ्या होतात तेवढ्या मी करते. बघू शकता आता फोटो आहे, कुंकुमार्चन झाले. आता जी मूर्ती आणली होती तिलाही पहिले मी अशी तांदूळावर ठेवली, पण नंतर म्हटलं नको, एक डिश घेतली, नंतर ते तांदूळ त्याच्यात टाकले श्री आणि बघा डिशवर मी मूर्ती ठेवली. नंतर म्हटलं चला खाली कुंकुमार्चन करायचं होतं मला, नवीन मूर्ती आणलेली, म्हटलं चला. लोंगा पण होत्या दहा रुप लोंगा पण माझ्याकडे नव्हत्या, सोमला पाठवलं दुकानावर, म्हटलं जा लोंगा घेऊन ये. मग त्याने दहा रुपयाचं लोंगा आणून दिल्या मला. त्याच्यानंतर आपली लक्ष्मीची मूर्ती मी आणली आता नवीनच, म्हटलं चला कुंकुमार्चन करून घेतलं मी कुंकवानेच. हा डब्बा दिसतोय, याच्यात कुंकू आहे, कुंकुमार्चनचा स्पेशल डब्बा आहे. आपण केव्हाही बाहेर निघतो जातो, हा कुंकुमार्चनचा जो कुंकू असतो तो लावूनच घराच्या बाहेर निघायला पाहिजे, खूप शुभ असता. मुलांनाही हा कपाळी कुंकू लावत जा.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः.
बघा मी
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः.
लक्ष्मीचा मंत्र म्हटला, ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः.
जितक्या एकशे आठ वेळा बोलू शकता, सोळा वेळा बोलू शकता, अकरा वेळा बोलू शकता.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः.
मला जेवढं वाटलं तेवढा वेळ मी मंत्र म्हटला.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालया प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः.
आता बघा कवड्यांची सेवा करणार आहे मी, बघू शकतात. आपल्याला श्री सूक्त सोळा वेळा बोलू शकता, नाही तर महालक्ष्मी अष्टकम. आता मी महालक्ष्मी अष्टकम बोलणार आहे सोळा वेळा. कोणतीही सेवा करताना सर्वप्रथम गणपतीचं नाव घ्यायचं. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी अष्टकम. श्री गणेशाय नमः. इंद्रवच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहर देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ सर्वदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःखहर देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्ती मुक्ती प्रदायिनी मंत्रभूते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आद्याशक्ती महेश्वरी योग जगत्सुते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ती महोदरे महापापहर देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मस्थिते प्रब्रह्म परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरदेवी नालांकरभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहर देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ सर्वदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःख देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्ती मुक्ती प्रदायिनी मंत्रभूते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यांतरहिते देवी आद्याशक्ती महेश्वरी योगाजे योगसभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ती महोदरे महापापहर देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मस्थिते देवी प्रभमस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबर देवी नालांकरभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. तीन नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कुलासुरभयंकरी सर्पापह देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ सर्व नालांकरभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. सात नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंकर महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मस्थिते देवी प्रभु परमेशी जगन्माता महालक्ष्मी श्वेतांबराभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापदेवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ सर्वदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःख देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्ती मुक्ती प्रदान मंत्रबुद्धे सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतर देवी आद्यशक्ती महेश्वरी देवी महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ती महोदरे महापापर देवी महालक्ष्मी. हे बघा कवड्यांची पण सेवा झालेली आता.
हो.
हे बघा अशी पिशवी तयार करायची. आता ही कवड्यांची सेवा झालेली आहे. आता थोडा वेळ मंदिरात ठेवायचं, अजून सेवा राहिलेली आहे. नंतर मुख्य दरवाजाला बांधायचं आहे. अशी पोटली तयार करून ज्या पांढऱ्या कवड्या सांगितल्या त्यांची सेवा झालेली आहे. मी कोणत्या सेवा करते म्हणून दाखवत नाही आहे की आपण दुसऱ्यांचं बघितलं की आपल्यालाही हेवा वाटतो सेवा करायला, म्हणून मी या सेवा तुमच्यासोबत शेअर करते. आता बघा, आता ह्या बघा ह्या दहा रुपयाच्या लोंगा आणल्या आहेत, माझ्याकडे लोंगा नव्हत्या, आता मुलाने आणल्या. आता याची पण मी सोळा लोंगा घ्यायची आहेत. अकरा वेळा नाही तर सोळा वेळा श्रीसूक्त नाही तर महालक्ष्मी अष्टकम बोलायचं आहे. आता ज्या चांगल्या लोंगा आहेत त्या काढणार आहेत मी, आणि खराब खराब बाजूला कामात येतील भाजीमध्ये मसाल्यात वगैरे टाकायला.
तरी म्हटलं कधी लावलं इथं.
बघा अशा तुटलेल्या असतात, याने घ्यायच्या, अशा घ्यायच्या अखंड. आता ही बघा ही तुटलेली, तुटलेल्या बाजूला घेते, म्हणजे चांगल्या आहेत त्या. बघा या अकरा लोंगा घेतलेल्या आहेत. आता याच्यावर पण आपल्याला सेवा करायची आहे. अकरा वेळा श्री सूक्त नाहीतर महालक्ष्मी अष्टकम बोलायचे, सोळा वेळा अकरा वेळा. आता मी श्री सूक्त बोलणार आहे, कारण की महालक्ष्मी अष्टकम कोणा बघा आता आपलं नित्य सेवेच्या पुस्तकात आहे, नित्य सेवेच्या पुस्तकात असतं श्री सूक्तम. हरि ओ श्री सूक्त. कोणतीही सेवा करताना आपल्याला गणपतीचं नाव घ्यायचं असतं. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री सूक्त. महालक्ष्मी अष्टकमला फक्त दहा पंधरा मिनिटं लागलीत मला. आता याला बघा श्री सूक्त बोलणार आहे मी अकरा अकरा वेळा नाही तर सोळा वेळा. श्री गणेशाय नमः. ओम गणगणपते नमः. ओम गणगणपते नमः. श्री सूक्त संस्कृतमध्ये. हरि ओम. हिरण्यवर्ण महारणी सुवर्णजसा चंद्रे लक्ष्मी जातवेदमा आभा ताम आव जातवेदो लक्ष्मणपगामिनी यस्य हिरण्यकामश पुरुषाणम अश्वपुरारथ मध्ये आचिनांद प्रबोधिनी श्रीम देव श्रीमादेवी सीता कस्मिता पका माझा ज्वालांती दुक्तम तवेती पद्यस्थित पदण तामेश चंद्रा प्रभासा यशसा ज्वालांती श्रियं लोके देवजुष्टामुदारं ता पद्मिनी शरणं वरदे लक्ष्मी यशितामणे आदित्यवर्ण तपसो जातवर्ण तत्सुफला तत्सुफा लक्ष्मी उपेंदु महादेव सककिचिन्मस प्रादभूत किति शक्ती पासापनं ज्येष्ठ लक्ष्मी नाशाम अभूति समृ सर्वगंधधारा द्वादश पूजक ईश्वरी सर्वभूताना तामी उपंशर मचा कामाकुती वाचा सत्यमशिमय पशूना रूपमनस महिषांता कदमेना पचा भूतामय कदम शिरमस्मे कुले मांतरम पद्माने आपस जंतु सिग्नि चिल्ली भस्मे कुले नीच देवी मांतरम शिरमस्मे कुले आदरा या करणेश सुब्रह्माने सूर्य लक्ष्मी जात वेदमा आद्रा पुष्पवृष्टी पिंक लक्ष्मी जात वेदमा तामा अव जात वेदो लक्ष्मण पगामी यस्य हेन कामश पुषाणम अश्वपुरा पुषाण यशुषि हरि ओम हिरण्यवर्ण मारणे स्वर्ण जातम चल लक्ष्मी जात वेदमा तामा जात वेद लक्ष्मण पगामी यस्य कामश पुषाणम अश्वपुरा. बघा ही लोकांची पण सेवा झालेली आहे. फक्त दहा पंधरा मिनटं लागले. अकरा वेळा श्री सूक्तम.
One.
या लोंगा आपण मुख्य दरवाजावरती नाही. हे बघा आता श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणारे, त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र बोलणारे. व्यंकटेश स्तोत्र विष्णूंची आज भगवानची सेवा करायची जी आहे. जिथं विष्णूंची सेवा केली जाते तिथं लक्ष्मी अखंड घरात राहते. म्हणून आता कुंकुमार्चन करून घेणार आहे मी. श्री सूक्त बोलणारे अकरा वेळा.
तो शेवटचा.
पहिले
किती ओव्हरची मॅच? किती ओव्हरची मॅच रे?
सर्व कुंकुमार्चन करताना सर्वप्रथम आपण
बोल.
हळदी कुंकू लावून घ्यायचे,
किती ओव्हरची मॅच रे?
शेवटची हा, शेवटची असते.
धूप दीप ओवाळून घ्यायचे. आज तुम्हाला
घ्यायचं आमचा एक डबल
धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि नमस्कार करून घ्यायचा.
करा करा, आउट करा. उई, तिकडं कसं?
नमस्कार करून घ्यायचा. काही कारणाने मला फुलं आणता आली नाही.
फेस येतो यार.
आणि आता कुंकुमार्चन करायचे. हे दोन बोटं सोडायची आणि या तीन बोटाने कुंकुमार्चन करायचे. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे. श्री सूक्त. हरि ओम. हिरण्यवर्णं हारिणी सुवर्णजतां चंद्रयशमी जातवेदम आवह ताम आव जात वेदो लक्ष्मणपगामिनीं यस्यं हिरण्यकामश्व पुरुषाणम् अश्वपूर्वारथमध्ये हसिनांद प्रबोधिनी श्रियं देवी श्रीमादेवी श्रुतांगास्मितकामाद ज्वालांतिरुक्तं तर्पयन्ति
स्पीकर बाजू वाजवतो कशी स्पीकर
नाही रे,
पद्यस्थित पद्मन तामेव श्रियं चंद्रा प्रभासा यशसा ज्वालांती श्रियं लोके देव जुष्टामुदारं तापध्वनि शरणं प्रपदे लक्ष्मी नशन्तावरुणे आदित्यवर्ण तपसोधि जातो वनस्पती वृक्षोदबिल्ल तस्य फलानुदस्मै लक्ष्मी उपेन्दु महादेव किति प्रादुर्भूत किजास्मै शुद्धिपासामनं ज्येष्ठलक्ष्मी नाशामय अबोधि समृसर दुर्गा गंधराध दुरादक्ष नित्यपुष्टकरिष्णे ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपयं श्रियं मनसा कामा मा कुन्ती वाच सत्यमशिमय पशूना रूपमन्यस्य मयि शयन्तस कर्दमेना प्रजाभूतामय कदम श्रियम् अस्मै कुले पद्मालय आपसजन्तु सिग्निचिलित्वस्मै गृहे निसदे मातर श्रियम् अस्मै कुले आत्रा या करणी यष्टी सुवर्ण हेमामालिनी सूर्य हिरण्यलक्ष्मी जातवेदम आवह आद्रा पुष्पपिष्टिपिंगमन लक्ष्मी जातवेदम आवह ताम आव जात वेदो लक्ष्मणागणे यस्यं हिरण्यं प्रभुतो गावदक्ष्मीन्दे पुषाणं यशुचि प्रदसुते कामसतंजपेत.
तिकडे गरज नाही.
हरि ओम. हिरण्यवर्ण.
आता कुंकुमार्चन सेवा झाली होती.
अराटी लागी भूदूता कुटुंबी असेल कृपावंता पाषाणासी कुलमलता कोशिया परी फुटतील.
आता शेवटचं व्यंकटेश स्तोत्र बाकी होतं. अजून नंतर काही सेवा करणार आहे मी.
आपदमस्तकवरी अनमा अन्यायी परी तुझे पदरी पडिलो पाय.
आता व्यंकटेश स्तोत्र बोलत होती.
आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित.
व्यंकटेश स्तोत्राची सेवा झाली.
समर्थांचे घरीचे श्रवण त्याशी सर्वे देतील मान.
फक्त मला दीड तास लागला या सेवेला फक्त सर्व्या.
तैसा तुझ म्हणवितो दीन हो हा अपमान कवणाचा.
जास्त काही वेळ लागत नाही.
लक्ष्मी तुझे पायातडी आम्ही विशेषी घालून जोडी.
फक्त दीड तास असतो, दीड तास असा कुठेही निघून जातो आपला दिवसभरामध्ये.
येणे तुझी विद्रपडी कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भंडार भांडारी आम्हा तुळसी दारोदारी.
तर आपण ह्या सेवा करण्यासाठी काही तास आपण म्हणजे द्यायला पाहिजे सेवेसाठी दररोज.
यात पुरुषात मुरारी काय तुझला पैयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता देता होतासी भाग्यवंता. आम्हा लागी. बघा, व्यंकटेश स्तोत्र पण वाचून झालेले आहे. आता तीन वाजेची बसली होती. आता.